लाडके वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांचं मोठं नाव आहे, जत भूषण आणि आनंदबाई गवळी अशा मोठ्या पुरस्कारानं जे सन्मानित आहेत असे आपल्या सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय धन्वंतरी आदरणीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेबांना त्या ठिकाणी पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आरळी साहेबांना पक्षाने उमेदवारी देताना भाजपा हा जगातला सर्वात मोठा पक्ष आहे, त्याच्यामुळं पक्षानं काहीतरी पॉझिटिव्ह विचार करून त्या ठिकाणी आरळी साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. आरळी साहेबांकडं एक चांगलं पॉझिटिव्ह व्हिजन त्या ठिकाणी आहे, काहीतरी मला चांगलं करायचं आहे शहरासाठी आणि त्यासाठी आता सगळ्यांची तुमची ताकद त्या ठिकाणी लागणार आहे. अंकलगीसारख्या छोट्याशा गावातून जत शहरामध्ये येऊन एवढं मोठं स्वतःचं डेव्हलपमेंट ते करतायत, म्हणजे स्वतः त्यांच्याकडे कुठलंही आजपर्यंत संविधानिक पद नसताना शून्यातनं त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान अशा पद्धतीचं त्यांचं नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व गेले मी पस्तीस वर्ष त्यांना जवळून फार जवळून मी बघतोय, त्यांच्यासमोर मी मोठा झालेलो आहे. त्याच्यामुळं खरोखर कुठल्याही भ्रष्टाचाराचा त्या ठिकाणी आजपर्यंत त्यांचा विषय नाही आहे, ह्याच्या पुढेही कुठला विषय नाही. जेवढं न जत नगरपालिकेचं जेवढं त्यांचं बजेट आहे त्याच्याहून कितीतरी जास्त ह्यांचं स्वतःचं बजेट आहे, त्याच्यामुळं तो विषय कुठलाच नाही आहे. त्यामुळं आपण सर्वांनी, आपण ज्येष्ठ आहात, भारतीय जनता पार्टीनं काय काय कामं केलेली आहेत, राज्य सरकार असू दे, केंद्र सरकार असू दे, नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत जी कामं ज्येष्ठ नागरिकांना असू देत, गरोदर बायकांसाठी असू देत, स्त्रियांसाठी असू देत, लहान मुलांसाठी असू देत, युवकांसाठी असू देत, काही कामं केलेली आहेत, तर तुम्ही ज्येष्ठ म्हणून ह्या सर्व लोकांना समजून सांगायचं काम हे आपल्या हातात आहे. एक ज्येष्ठांच्या मागं दहा लोकं असतात, त्यामुळे तुम्ही सांगितलं तर ते दहा लोकं शंभर टक्के ऐकत असतात. त्यामुळे इथं जेवढी लोकं जमलेली आहेत त्यामुळे शंभर टक्के पाच पन्नास लोकांचं परिवर्तन त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपण एक गांभीर्याने हा विचार घेतला पाहिजे. आज जत परिस जतची शहराची परिस्थिती काय आहे, आपल्या जवळचा विटा असू दे, अकलूज असू दे, सांगोला असू दे, ही तालुके कुठं आहेत, अतिशय वेगानं पुढे त्या ठिकाणी जात आहेत. तिथली नगरपंचायत, नगराध्यक्ष, आमदार हे सगळे सक्षम आहेत. आपलं नशीब आहे, आजच तेवीस नोव्हेंबर आहे, आज आपल्या आमदारांना एक वर्ष पूर्ण होतंय जत शहर जतमधनं निवडून येऊन, आणि आजपर्यंत जतला शेकडो कोटीचा निधी आमदार साहेबांनी दिलेला आहे. जत शहर असू दे, जत पूर्ण ग्रामीण भाग असू दे, सगळीकडे आमदार साहेबांनी शेकडो निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि अजून त्यांचे हात जर आपल्याला बळकट करायचे असतील तर नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार त्या ठिकाणी बसला पाहिजे. नसेल तर वरनं आलेला निधी तो काही रिलीजच होणार नाही, त्याचा काही उपयोगही होणार नाही. त्याच्यामुळं बा साहेब सारखं सांगत असतात, ॲपलचा मोबाईल असेल तर त्याला ॲपलचा चार्जर लागतो, नाहीतर चार्जर एक आणि मोबाईल एक, ते काही चार्जिंगच होणार नाही.
नुसताच वायर जोडायची, पुढं त्याचा करंटच जाणार नाही, अशी आपल्याला सिस्टीम नको आहे. वरनं खाली खालीपर्यंत जी नाय आहे ती नाय आपल्याला कंटिन्यू ठेवायचं आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये साहेब साहेबांचा जाहीरनामा दोन दिवसात येतोय, त्यामध्ये आपल्याला त्यांनी काय काय करणार आहेत काय नाही, नमो उद्यान असतील, स्ट्रीट लाईट असतील, रस्ते असतील, गटारे असतील. आता आपल्याला माहिती आहे अडीचशे कोटी रुपयेचं बंदिस्त पाईपलाईनची योजना त्या ठिकाणी चालू आहे. त्यातले नव्वद कोटी रुपये पहिला मंजूर झालेले आहेत. जत शहराच्या आजूबाजूचं त्या ठिकाणी काम चालू आहे. जत शहराचं काम आता चालू होईल आणि त्याच्यानंतर अनेकदा रस्ते उकरून गटारीचं काम चालू होईल आणि त्याच्यानंतर पक्के सीसी कॉन्क्रीट सिमेंटचे रस्ते हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी जतला मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच आपल्या वॉर्डातले दोन्ही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि नगरसेविकेचे उमेदवार त्यांना आपण प्रचंड बहुमताने विजय करा आणि जतला विकासाला आपण साथ द्या.